Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये आपल्याला माहीत आहे की प्रत्येकाच्याच आता घरामध्ये washroom झालेला आहे. अगोदर ही वेगळी गोष्ट होती की काहींच्या घरामध्ये toilet बाथरूम या गोष्टी नव्हत्या, पण आजकाल सगळ्यांच्याच घरामध्ये washroom झालेला आहे आणि त्याच washroom मध्ये आपल्याला कुठली एक वस्तू जाळायची आहे ज्याने आपल्या घरामध्ये जर सारखे वादविवाद होत असतील किंवा अगदी छोट्या गोष्टीहून आपल्या घरामध्ये जर कटकटी होत असतील, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर कर्ज वाढत आपल्या डोक्यावर चढलेलं असेल, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये हा पैसा येणं बंद झालेला असेल कुठल्याही सोर्सने, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये ही नकारात्मकता जास्त किंवा आपल्याला डिप्रेशन जास्त वाढत चाललेलं आहे दिवसेंदिवस, अशा जर गोष्टी होत असतील, डिप्रेशन एन्झायटीमध्ये काही लोकं जातात, स्ट्रेसमध्ये जात असतात विनाकारण, तर अशा गोष्टी जर होत असतील तर तेच आपल्याला काय करायचं आहे ज्याने आपल्याला या आपल्या घरातील या गोष्टींचा आपण विनाश करू शकतो, तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपल्या घराच्या washroom मध्ये toilet आपण ज्याला म्हणतो, तर त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट जाळायची आहे. हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी कटकट, डिप्रेशन, एन्झायटी, स्ट्रेस किंवा कर्ज या सगळ्या गोष्टी जवळपास आहे ना, किंवा कामधंदा आपला बंद पडलेला आहे, या सर्व गोष्टी जवळपास ह्या rahu ग्रहाशी निगडीत आहेत. हे बघा, आपण कुठलेही पंडितांना, ज्योतिषांना आपण जर आपण कुंडली दाखवली तर बरेच वेळेस आपल्याला असं ऐकण्यात येतं की आपला rahu खराब आहे किंवा आपला rahu हा इथे या घरात आहे, त्या घरात आहे, त्यामुळे या गोष्टी घडतायत. आपल्याला बऱ्याच वेळेस अशा गोष्टी या कानावर येत असतात. पण आपल्याला नेमकी त्या गोष्टींचा त्यातून आपल्याला कसं बाहेर पडायचं हे बघा, बरेच जण तुम्ही ही पूजा करा, ती पूजा करा असं देखील सांगतात, पण हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. ज्या ज्या गोष्टी आपल्याला फक्त या गोष्टी washroom मध्ये आपल्याला जाळायच्या आहेत आणि त्या गोष्टी असं पण काही नाही की खूप महाग आहेत वगैरे, आपल्या किचनमध्ये सरळ साध्या सोप्या पद्धतीने मिळणाऱ्या अशा या गोष्टी आहेत. पण ही गोष्ट नक्की करून बघा, हा उपाय एक नक्की करून बघा, तुम्हाला लगेच तुम्ही एक दोन वेळेस उपाय केला की तुम्हाला लगेच आहे ना त्याची पॉझिटिव्हिटी जाणवायला लागेल. त्यामुळे तुम्ही जर तुमची परिस्थिती नसेल असेल तरी देखील तुम्ही करू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. हा उपाय आपल्याला साधारणतः हा सॅटरडेला करायचा आहे, म्हणजे शनिवारी करायचा आहे.
सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही करू शकता तरी देखील चालेल. तर हे बघा, सर्वात प्रथम काय तर आपल्याला एका पंतीमध्ये किंवा तुम्ही कशातही जाळत असाल कापूर, त्यामध्ये आपल्याला हे कापूर घ्यायचा आहे. कापूरसोबत आपल्याला तेजपत्ता जो आहे आपण मसाल्यामध्ये वापरतो बघा, भाजीमध्ये देखील याचा उपयोग करतो, तर हा तेजपत्ता आपल्याला एक घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फूल असेल, जी तुटेल फुटेल नसेल कुठेही, जी पूर्ण असेल, त्याचं फूल पूर्ण असेल, अशा आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. तुम्ही 5 देखील घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याला एक इलायची घ्यायची आहे. इलायची, हिरवी इलायची आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा देखील आपल्याला घ्यायचा आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या washroom मध्ये नेऊन आपल्याला त्या जाळायच्या आहेत आणि पूर्ण त्या गोष्टी आपल्याला त्या जाळायच्या आहेत. जोपर्यंत पूर्ण ते जळून पूर्ण विजत नाही तोपर्यंत आपल्याला ते washroom मध्ये, toiletमध्ये तिथेच राहू द्यायचं आहे एका साईडला. आणि जेव्हा जळेल तेव्हा आपल्याला ते फ्लश आउट करून द्यायचं आहे आपल्या toiletमध्ये. आणि मग आपण बाहेर येऊन आपले तोंड हातपाय धुवून आपल्याला बाहेर यायचं आहे. त्याचप्रमाणे ही अशी साधी एकदम सोपा उपाय आहे. तुम्ही सॅटर्डेला करू शकता. जर तुम्हाला जास्तच या गोष्टींचा त्रास असेल तर तुम्ही रोज देखील काही दिवस करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही सॅटर्डे टू सॅटर्डे म्हणजे एका आठवड्याने प्रत्येक आठवड्याला केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. हे बघा, आपण आपल्या घरामध्ये, बाकीच्या घरामध्ये पूजापाठ करत असतो, दिवे लावत असतो किंवा आपल्या बाकीच्या घरामध्येही पॉझिटिव्हिटी असते, आपण स्तोत्र मंत्र आपले सुरू असतात. पण washroom मध्ये इतकी निगेटिव्हिटी असते ना की त्यामध्ये आपण काहीच करत नाही, आपण पूजापाठ देखील करू शकत नाही, स्तोत्रमंत्र देखील उच्चारण करू शकत नाही. त्यामुळे जी काही आपल्या घरामधली निगेटिव्हिटी आहे ती सर्व आपल्या washroom मध्ये जाऊन बसत असते. त्यामुळे आपल्याला ही निगेटिव्हिटी बाहेर करण्यासाठी, आपल्या washroom मधली निगेटिव्हिटी ही नष्ट करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना अशी देखील सवय असते की ते washroom मधून येतात, toiletमधून येतात तर toiletचा दरवाजा हा उघडाच ठेवतात. हे संपूर्णपणे चुकीचं आहे. हे जर तुम्ही करत असाल तर, किंवा आपल्या घरातले जरी कोणी करत असेल तर ही सवय पहिले बदला. हे बघा, जेव्हा पण आपण बाथरूममधून, toiletमधून जेव्हा पण येईल तेव्हा पहिले आपल्याला तो दरवाजा आपला लावायचा आहे, हे लक्षात घ्या, ही काळजी घ्या. कारण आपण जेव्हा आपण उघडा ठेवतो ती नकारात्मकता जी आहे washroom मधली, बाथरूममधली, ती सर्व आपल्या घरामध्ये एंटर करते आणि त्यामुळे या गोष्टींचा आपल्याला जास्त त्रास व्हायला लागतो. आपल्या घरामधील भांडणं, कटकटी हे जास्त वाढत जात असतात दिवसेंदिवस, त्यामुळे या गोष्टी होत असतात. डिप्रेशन आपल्याला जास्त वाढत जात असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या washroom चा दरवाजा हा कायम बंद ठेवायचा आहे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे washroom हे आपलं नीट क्लीन ठेवत जा.
हे बघा, तुम्हाला शक्यतो हे washroom आपलं रोजच आपल्याला साफ करायचं असतं, पण तुम्हाला जर नसेल, आता काहींना वेळ नाहीच आहे, काही ऑफिशियल देखील माणसं आहे, पण एक दिवसाआड तरी ते साफ करण्याचा प्रयत्न करा. आपलं washroom हे जेवढं आपल्याला स्वच्छ ठेवता आलं तेवढा rahu हा आपला चांगला होत असतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या राहूकडून जर आपल्याला अजून बेनिफिट पाहिजे असेल तर आपल्याला हा जे मी तुम्हाला जाळायचा सांगितला, आपल्याला कापरासोबत कोणकोणत्या गोष्टी जाळायच्या, या गोष्टी जाळून हा आपला rahu अतिशय चांगला होतो. आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णपणे नष्ट होते आणि rahu हा ग्रह आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी द्यायला लागत असतो, पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला देत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे बदा सवय असते की आपलं washroom आले की ते पूर्ण आपलं washroom ओलं वगैरे होतं आणि ते तसंच सोडून येतात. तर हे बघा, ते आपल्याला स्वच्छ कोरडं करून यायचं आहे, ही देखील काळजी घ्यायची आहे. आपल्या मुलांना देखील सवय लावा, आपल्या मिस्टरांना सवय लावा आणि आपल्यालासुद्धा ती सवय ठेवा. तुम्ही एक वायपर मारूनच आपल्या washroom मधून बाहेर येणार. आपण ही सवय ही प्रत्येकाला लावून द्या किंवा आपण काही दिवस आपण स्वतः करून पहा आणि त्यानंतर आपण हळूहळू आपल्या घरातील सदस्यांना देखील ती सवय लावू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. तर आपल्या घरातील washroom हे आपल्याला जेवढं नीट क्लीन ठेवता येईल, जेवढं कोरडं ठेवता येईल तेवढा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्याबरोबरच ही रेमेडी केल्याने ही तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह इफेक्ट, सकारात्मक इफेक्ट याचे नक्की जाणवतील, त्यामध्ये काहीही शंका नाही. तुम्ही 1-2 दिवस हे करून पहा, तुम्हाला नक्की त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट, सकारात्मकता आपल्या घरामध्ये जाणवायला लागेल. तर अशी छोटीशी माहिती जी अतिशय महत्त्वाची होती अशी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर स्वामी महाराजांचं नित्यम प्रातःकालचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.